नमस्कार. 17 नोव्हेंबर सोमवारचे दैनिक राशीभविष्य. आजचा दिवस तुमचा कसा असेल? मेष, मिथुन, धनु यांनी आज विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाच्या सूचनांसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. मेष. मेष राशीसाठी आजचा दिवस गुंतागुंतीचा राहील. मनात शंका असल्यास त्या कामात पुढे जाऊ नका. तुमच्या मनमौजी स्वभावामुळे तणाव संभवतो. अडकलेली आर्थिक कामे पूर्ण होतील. कोणतेही काम हाती घेतल्यास यश नक्की मिळेल. 2. वृषभ. वृषभ राशीसाठी आजचा दिवस मौज मस्ती आणि आनंदाने भरलेला असेल. कौटुंबिक समस्या कुटुंबासोबत बसून सोडवा. नवीन योजनांवर भागीदारांशी चर्चा होईल, पण भागीदारी करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळेल. 3. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज वाहनांचा वापर काळजीपूर्वक करावा. अचानक झालेल्या बिघाडामुळे खर्च वाढू शकतो. छंद आणि मनोरंजनावर खर्च होईल. वाणीवर संयम ठेवा आणि विनाकारण क्रोध करू नका. 4. कर्क. कर्क राशीचा आज वडिलांशी व्यवसायाच्या सल्ल्यावरून मतभेद होऊ शकतो. घरात नवीन काम सुरू करण्याचा विचार कराल. आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणे टाळा. खाजगी आयुष्याबद्दल बाहेरच्या व्यक्तीशी बोलणे टाळा. 5. सिंह. सिंह राशीसाठी आजचा दिवस धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचा आहे. पूजा अर्चेमध्ये मन लागेल. व्यवसायातील समस्यांची चिंता वाढेल, तरीही कोणताही निर्णय विचार न करता घेऊ नका. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. 6. कन्या. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. जुन्या चुकांमधून धडा घ्या. विचारपूर्वक केलेल्या गुंतवणुकीमुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. भाऊ बहिणींसोबत वाद निर्माण होऊ शकतो. 7. तूळ. तूळ राशीसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. खास लोकांशी भेट होईल. परदेशातून व्यवसाय करणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. तुम्हाला तुमच्या कामांचे नियोजन करावे लागेल. आहाराकडे लक्ष द्या, अन्यथा आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात. 8. वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस साधारण राहील. बुद्धीचा वापर करून निर्णय घ्यावा लागेल. रचनात्मक कामांमध्ये रुची वाढेल, पण विनाकारण धावपळ वाढल्यामुळे थकवा जाणवेल. 9. धनु. धनु राशीसाठी आजचा दिवस सकारात्मक परिणाम घेऊन येईल. कार्यक्षेत्रात तुमच्याविरुद्ध षडयंत्र रचले जाऊ शकते, त्यामुळे अनोळखी लोकांपासून दूर राहा. घरात पूजा पाठ किंवा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करू शकता. 10. मकर. मकर राशीसाठी आजचा दिवस मेहनत आणि कामावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. जीवनसाथीकडून आश्चर्यकारक भेट मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्ही बॉसला तुमच्या कामातून आनंदी ठेवाल, ज्यामुळे बढतीची चर्चा पुढे जाऊ शकते. 11. कुंभ. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज वाढलेल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. नवीन घर किंवा प्रॉपर्टीचे नियोजन करताना उत्पन्नाचा विचार करा. कौटुंबिक समस्या मिळून सोडवा. 12. मीन. मीन राशीच्या लोकांनी आज कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा. कामात घाई करू नका. बोलताना तोलून मापा, म्हणजेच विचार करून बोला. व्यवसायात मन